यहाँ चलते रहो, आगे जाके रुको एकदम धीरे।
सावंगी मेडिकलची विद्यार्थिनी पूजाच्या आत्महत्येप्रकरणी मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी काढला कँडल मार्च. वर्ध्यात सावंगी मेघे येथील जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजच्या भावी डॉक्टरांनी आज कँडल मार्च काढत मृतक पूजाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी पूजाला न्याय मिळालाच पाहिजे यासाठी आत्महत्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी आणि विद्यापीठ प्रशासनाच्या धोरणात आमूलाग्र बदल करण्याची गरज असल्याच्या संतप्त भावना विद्यार्थ्यांच्या होत्या. सावंगी मेघे येथील जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजमध्ये एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केली. विद्यापीठ प्रशासनावर पूजाचे आई वडील आणि विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांनी कॅन्डल मार्च काढत न्याय देण्याची मागणी केली.